नमस्कार, आज आपण जाणून घेऊयात मेष राशीचे व्यक्तिमत्व कसे असते आणि त्यांचे जीवन कसे असते. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मेष राशीच्या व्यक्तींनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. मंगळ राशीचा स्वामी असल्याने मेष राशीच्या व्यक्ती अग्नितत्वाने प्रेरित असतात आणि म्हणूनच ते खूप उत्साही असतात. ते प्रत्येक कामात एक विशिष्ट तत्परता दाखवतात, जी त्यांचा अतिउत्साह दर्शवते. निर्भयता हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. निर्भय असण्यासोबत ते धाडसी देखील असतात. मेष राशीचे व्यक्ती स्वाभिमानी आणि मेहनती असतात, परंतु त्यांच्या स्वभावातील चंचल स्वभावामुळे त्यांना त्यांच्या कामात सातत्य आणि स्थिरता राखण्यासाठी संघर्ष करावा लागतो. ते सहजपणे चिडतात, राग लवकर येतो आणि क्षणार्धात नाहीसा होतो. मेष राशीचे प्रतीक मेंढा आहे, जे त्यांच्या लढाऊ वृत्तीचे प्रतिबिंब आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ते स्वतःच्या अटीवर जीवन जगणे पसंत करतात. एकदा ते काहीतरी ठरवले की ते करण्यास उशीर करत नाहीत. जर एखादे काम पूर्ण होण्यास थोडा वेळ लागला तर ते कंटाळतात. त्यांच्या चंचल स्वभावामुळे ते जास्त काळ कोणत्याही गोष्टीची वाट पाहू शकत नाहीत. त्यांची ऊर्जा, धाडस आणि निरागसता इतरांना मोहित करते, तर त्यांचा राग, आवड आणि घाई देखील निराशेला कारणीभूत ठरू शकते. मेष राशीचे लोक उत्साही आणि मेहनती असले तरी त्यांना आयुष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. अशा परिस्थितीत त्यांची सहनशीलता त्यांना मदत करते. या राशीचे लोक स्वार्थी असतात हे खरे आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांना कोणाबद्दलही सहानुभूती नसते. ते खूप संवेदनशील असतात आणि गरज पडल्यास त्यांची उदारता देखील दाखवतात. कठीण काळात त्यांना स्वतःबद्दल सहानुभूतीची नक्कीच गरज असते, परंतु ते कोणत्याही प्रकारची दया दाखवणाऱ्या कोणालाही योग्य उत्तर देतात. तुमच्या आयुष्यात प्रगती करण्यासाठी तुमच्या व्यक्तिमत्वात सर्व शक्यता आणि गुण आहेत, परंतु तुम्हाला नेहमीच संयम आणि संयम राखण्यासाठी आवश्यकता आहे. मेष राशीचे लोक खूप धाडसी आणि निर्भय असतात, ज्यामुळे ते त्यांच्या कामाच्या ठिकाणी खूप उत्साही असतात. जर ते खेळाडू असतील तर ते अपवादात्मकपणे चांगले प्रदर्शन करतात. त्यांच्याकडे शत्रूंना तोंड देण्याची क्षमता देखील आहे, म्हणून सैन्यात असलेले लोक देखील चांगली प्रगती करू शकतात. तुमचे व्यक्तिमत्व सुरुवातीला आकर्षक असते, परंतु इतरांना तुम्हाला समजून घेणे थोडे कठीण जाऊ शकते. एकदा तुम्ही एकमेकांशी चांगले संबंध निर्माण केले की तुम्ही उत्तम साथीदार बनता. तथापि तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला खूप अपेक्षा असतात. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar Adhyatma चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.